पुन्हा आपण बरं, तुम्ही उल्हास मेळाव्याचा भाग आहे.
हो.
उल्हास मेळाव्यात परत आपण या पूर्ण वेळ शिक्षिका आहे दोन्ही मॅडम. तर पहा, यांनी एक पिरॅमिड बनवलेला आहे. आपण इजिप्तचे पिरॅमिड वाचले आणि मास्लो नावाच्या एका मानसशास्त्रज्ञांनी गरजांची वरच श्रेणी कशी ठरवायची यासाठी वरून खाली थोडं इकडं असं म्हणजे गरजा कमी म्हणजे कमी महत्वाच्या, मध्यम महत्वाच्या, जास्त महत्वाच्या अशा त्यांनी लावल्या. त्या मॅडमनी सुद्धा तसंच पिरॅमिड बनवलेलं आहे. हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर या मॅडमचं सुरुवातीला अभिनंदन करूया, कारण कसं आहे, विद्यार्थ्यांना समजण्यासाठी अशा प्रकारच्या नवीन याच्यातून संबंध गरजेचा आहे. तर मॅडम, तर याच्यामध्ये तर मग मॅडम याचा उद्देश काय सांगा, म्हणजे हे प्रोटीन दिसते, व्हिटॅमिन दिसते, कार्बोहायड्रेट.
याचा नेमका उद्देश असा आहे की मुलांना आपल्याला खाण्यासाठी काय महत्वाचं जास्त आहे, जास्त खाणं गरजेचं, जास्त कोणतं आपल्याला गरजेचं आहे.
येस,
सगळ्यात खाली दिलेले आपल्याला व्हेजिटेबल्स, फ्रुट्स आणि कडधान्य दिले, तर हे आपल्याला रोजच्या आहारामध्ये जास्त प्रमाणात घ्यायचे, जास्त प्रमाणात घेणं आवश्यक आहे.
कडधान्य.
त्याच्यानंतर हे फ्रुट्स दिलेले आहे काही आणि आपले गहू वगैरे, ज्वारी, धान्य दिलेले आहे.
येस,
हे आपल्याला थोडं मीडियम प्रमाणामध्ये. त्यानंतर घी, चीज, हे मीठ आहे, फिश आहे, हे थोडं कमी प्रमाणात पाहिजे, रोजच्या आहारात नाही पाहिजे, ते गॅप देऊन पाहिजे. आणि सर्वात कमी आपण हे शुगरचे प्रोडक्ट वापरले पाहिजे.
लास्टमध्ये
लास्टमध्ये सगळ्यात कमी हे वापरायचे, त्याच्यानुसार आपल्याला ही रचना केलेली आहे.
डेअरी प्रोडक्ट्स आहेत पहा मित्रांनो, व्हेजिटेबल्स आहे सर्वात खालती, व्हिटॅमिन्स आहे पहा तुम्ही जर हे लौकी आहे, बटाटा आहे, हा वटाणा आहे, टमाटर आहे, आता हे सर्व वाचून पाहू शकता तुम्ही. परंतु याच्यावर थोडं इकडं कडधान्य घ्या मॅडम, इकडे कडधान्य आहेत आणि कडधान्य अतिशय महत्वाचे आहेत. तर मॅडम कडधान्यात काय असतं?
कर्बोदके असतात त्याच्यात, प्रोटीन्स मिळतात आपल्याला त्यामधून.
कर्बोदके असतात आणि व्हिटॅमिन्स मध्ये मॅडम आता इकडं
व्हिटॅमिन्स मध्ये आपण प्रत्येक याचं दिलेलं आहे. आता चिकू मध्ये सी व्हिटॅमिन्स आहे, तर प्रत्येक फ्रूट जे दिलं आपण त्याचं व्हिटॅमिन्स म्हणजे मुलांनी हे बघितलं तर त्यांना कळतं की आपण कोणतं फळ खाल्लं की त्याच्यातून आपल्याला कोणतं व्हिटॅमिन मिळेल.
येस, पायनॅपल मध्ये. तर मॅडम आता आपल्या डोळ्यासाठी कोणतं व्हिटॅमिन योग्य असतं?
ई
ए, म्हणजे अब्सेन्स ऑफ व्हिटॅमिन ए कुठला आजार होऊ शकतो?
व्हिटॅमिन.
तर व्हिटॅमिन अब्सेन्स ऑफ ए कुठला म्हणजे आजार होऊ शकतो आपल्याला?
रातांधळेपणा.
म्हणजे रात्री दिसत नाही आपल्याला आणि डोळ्यावर सुद्धा परिणाम येतो.
हो, डोळ्यावर सुद्धा परिणाम.
त्यासाठी आपण गाजर वगैरे खावं, भाजीपाला खावा, ठीक आहे.
गास. हो.
तर या मॅडमचं खूप खूप अभिनंदन करतो पुन्हा, आणि या पद्धतीचं मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. आणि त्या याच्यातून मुलं कशी शिकत जातात, काही शिक्षक कवितेच्या माध्यमातून शिकवतात, काही या प्रतिकृतीच्या माध्यमातून शिकवतात. तर मॅडम पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
वैशाली शिंगारे, जीप प्राथमिक शाळा धामणी,
मॅम हे इथून किती दूर आहे?
6-7 किलोमीटर.
बरं, ही मॅडम तुमचं नाव?
पूनम जमदळे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोरी.
तर मला एवढंच विचारायचं, MSc D.Ed का B.Ed?
B.Ed.
B.Ed म्हणजे तुम्ही 8 झालाय का?
हो. नाही, प्रायमरीलाच आहे, डीएड पण आहे आणि बीएड पण आहे माझं.
हो का?
हो,
म्हणजे तिथे डीएड म्हणून शिक्षिका लागल्या, नंतर बीएड झालं.
डीएड म्हणून लागलेली मी. नाही, बीएड पण झालेलं होतं, पण जॉईनिंगच डीएड वर मिळालेली.
बरं, ही जी आता ही संकल्पना तुम्ही मानसशास्त्रातून वाचली की स्वतःच्या डोक्यातून, की कसं कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही, मानसशास्त्रातून हो आहे.
आणि डीएड बीएड ला दोन्ही पण असतो?
हो.
तर ठीक आहे, जे बी केलं तुम्ही खूप चांगलं केलेलं आहे. आणि हा जर समजा आपल्या जिथपर्यंत हा माझा व्हिडिओ जातो आहे तिथपर्यंत शिक्षक असो, विद्यार्थी असो, यांनी याचं अनुकरण करा, एवढंच मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा.